चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची आंबट गोड लवंजी म्हणजे चटणी बनवतोय. बरेच दिवस टिकते, खायला खूपच छान लागते, नक्की करून बघा. यासाठी आवळे धुवून घ्यायचे, कुकरमध्ये घालायचे, पाणी, हळद, मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर उघडून घ्यायचा आणि हे आवळे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. यानंतर याच्या कळ्या वेगळ्या काढायच्या, बिया काढून टाकायच्या. आता हे आवळ्याचं पाणी आहे कुकरमध्ये, ते सुद्धा आपण पुढे वापरणारच आहोत. सगळे आवळे असे सोलून घेतले. यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, बडीशेप, जिरं, ओवा, कलोंजी सीड्स, थोडेसे मेथीचे दाणे, हिंग घालून मिक्स करून घ्यायचं. यानंतर सोललेले आवळे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर चिरून घेतलेला एक वाटी गूळ घातलाय. आता मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत वाफेवर शिजवून घ्यायचं. यानंतर आवळ्याचं पाणी, हळद, लाल तिखट, सुंठ पावडर, मीठ, काळी मिरी पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून सात ते आठ मिनटं हे छान स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. मस्त ही आंबट गोड आवळ्याची लोणची तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली.